नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी मनातून खा खाऊ घाला, बाकी सर्व मोहमाया. आज बनवणार आहेत ग्रेव्हीदार मसाले भात. त्यासाठी 1.5 वाटी तांदूळ घेतलेले आहेत बासमती, ते स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घालायचे. आता इथं ग्रेव्हीसाठी 2 कांदे, 1 टमाटर, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकचा छोटासा तुकडा. आता बारीक करताना आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे आणि मेन म्हणजे इथं फ्रेश पुदिना टाकायचा आहे. हे छान असं मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचं आहे, अजिबात जाड ठेवायचं नाही आहे. आता हे बारीक झालेलं बाजूला ठेवून आता इथं फोडणीसाठी मी घेतलेला आहे उभा कापलेले 2 कांदे, उभं कापलेलं बटाटं, गाजर, फ्लावर. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीच्या घ्या कोणत्या पण. आता कुकरमध्ये टाकायचं 2 पळ्या तेल, मोहरी चांगली तडतडून द्यायची आणि मग जिरे टाकायचे. इथं तेजपत्ता टाकलेला आहे, उभा कापलेला कांदा. कांदा छान परतून घ्यायचा आहे जोपर्यंत थोडासा मऊ आणि चॉकलेटी होत नाही आहे तोपर्यंत. आता इथं मी मसाल्यामध्ये घेतलेली आहे हळद, धना पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला आणि घरचा काळा मसाला. आता हा छान परतून घ्यायचा आहे आणि परतल्यावर आपण जी ग्रेव्ही केलेली आहे ना ती टाकायची आहे. ग्रेव्ही पण छान परतून घ्यायची आहे, जोपर्यंत ग्रेव्हीला तेल सुटत नाही ना तोपर्यंत छान परतून घ्यायची. आपण वाटणामध्ये जी ग्रेव्ही केली ना त्यामध्ये पुदिना टाकला ना, त्या पुदिन्याने ना भाताला इतका भारी फ्लेवर येतो ना, तुम्ही प्रत्येक वेळेस मसाले भात करताना तर ध्येन करून पुदिना हा नक्की टाकताल म्हणजे टाकताल. आता भाज्या टाकून मस्तपैकी 5 मिनटं परतून घ्यायच्या आणि चवीपुरतं टाकायचं मीठ. मीठ टाकल्यावर अजून 2 मिनटं भाज्या परतून घ्यायच्या आणि भिजलेले तांदूळ कुकरमध्ये टाकायचे आणि एकदम हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. नाहीतर जोरात जर मिक्स करताल तर जे भिजलेले तांदूळ आहेत ना त्याचे तुकडे पडतील, त्यामुळे एकदम हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. आता इथं टाकायचं पाणी. आता इथं 1.5 वाटी मी तांदूळ घेतले होते ना, तर मी इथं 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुमच्या अंदाजाने पाणी टाका आणि मग टाकायची हिरवीगार कोथिंबीर आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं. आता कुकरचं झाकण लावून घेतलं ना, फक्त आपल्याला एकदम मीडियम गॅसवर एकच शिट्टी होऊन द्यायची आहे आणि तयार झालेला आहे आपला एकदम ग्रेव्हीदार मसाले भात. कोण कोण काय करतं, मसाले भात केला तरी पण त्यामध्ये भाजी टाकून खातं आणि कुणाला खूप असा मोकळा भात खाऊ वाटतो. तर हा बघा तुम्ही भात अजिबात चिकट पण झालेला नाही आहे आणि मोकळा पण झालेला नाही आहे, एकदम मस्त झालेला आहे ग्रेव्हीदार. तुम्ही कोणी भाजी टाकून खात असाल मसाले भातामध्ये तर ही माझी रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आवडल्याशिवाय अजिबात राहणार नाही. आणि तुमचे कोणी पण मित्रमैत्रीण मसाले भात केल्यावर भाजी टाकून खात असतील त्यांच्यासोबत रेसिपी नक्की शेअर करा.